नमस्कार मंडळी. जातक तुमच्याकडे येतो, ज्योतिषाकडे येतो, तो प्रामुख्याने उपाय त्याला हवे असतात. आणि म्हणून उपाय म्हणजे काय, ते शोधायचे कसे पत्रिकेवरनं, याचा थोडासा आढावा आपण आत्ता घेणार आहोत. उपाय म्हणजे उप आणि य. उप म्हणजे सहाय्यक आणि य म्हणजे यमन करणे. ते कर्माला सहाय्यक आहेत आणि त्या माध्यमातून ते यमन नियंत्रण करतात, त्या घटनांचं मदत करतात कर्माला, असा त्याचा अर्थ आहे. आता पत्रिका बघून तुम्हाला जर पत्रिकेची ग्रहस्थिती चार ठिकाणी ग्रह, राशी, भाव आणि नक्षत्र या ठिकाणी नेमका मला कुठे सहाय्यक घटक वापरायचा आहे, कुठला ग्रह बिघडलाय याचा जर अंदाज आला तर तिथून सुचवले गेलेले उपाय हे डायरेक्टली ॲप्लिकेबल होतात, त्या प्रसंगाला लागू पडतात, त्या जातकासाठी ते वेगळे असतात, स्पेशल असतात. तर त्याची पत्रिका बघून, त्याची ग्रहस्थिती बघून, त्याच्या प्रश्नामध्ये किंवा त्याच्या अपेक्षेमध्ये ज्या अडचणीचा भाग आहे तो दूर करणारे उपाय तिथूनच शोधायचे असतात. हे आपण कसं करतो ते आपण आता बघूया. आता या व्यक्ती जी समोर आहे तुमच्या, ती थेरी म्हणून सांगतोय. आता ही काही व्यक्ती आज मी तीच काही समोर आलेली आपल्या असा जातक नाही हा, पण तुमच्यासमोर जर हा जातक आला आणि त्यांनी सांगितलं की दारूचं जबरदस्त व्यसन ही त्याची समस्या, त्याच्या घरातलं कोणी येईल किंवा स्वतः येईल, परंतु समस्या आहे, तर त्याचं निराकरण करणारा उपाय कसा शोधायचा? तर काही ठिकाणी आपल्याला हे कळावं लागतं की याला जबाबदार ग्रह कुठले आहेत. आता उदाहरणार्थ या पत्रिकेत मी कर्सर घेतो म्हणजे तुम्हाला दाखवता येईल, मला सोपं जाईल थोडंसं. आता या पत्रिकेत एक गोष्ट नक्की माहीत पाहिजे तुम्हाला ठामपणाने, की व्यसन आहे त्याला सुरुवात होते उबळ, म्हणजे आतून वाटतं करावं असं कुठलंही व्यसन, त्यामुळे उबळ ही अष्टम स्थानावरनं बघतात, ती बायोकेमिकल इम्पल्स आहे. त्याच्यानंतर नुसती उबळ आली तर एकटा माणूस काही करत नाही, म्हणून दुसरंच थोडंसं महत्त्वाचं स्थान येतं, ते म्हणजे संगत मित्रपरिवार, संगतदर्शक, लाभस्थान महत्वाचं येतं. आणि मग पत्रिकेत आपल्याला अंदाज येतो की या ठिकाणची ग्रहस्थिती तनुस्थानी, कारण व्यसन ही शरीराची गोष्ट आहे, बायोकेमिकल इम्पल्स ही शरीराची गोष्ट आहे, त्याच्यामुळे 8, 11 आणि 1 या स्थानांचा पत्रिकेत काय अनुबंध निर्माण झाला आहे ते आपण आधी बघायचं असतं. आता इथे आपल्या लक्षात येईल की हे स्थानामध्ये प्लुटो हा बायोकेमिकल इम्पल्सचा कारक ग्रह, कर्क ही जो जलतत्वाची रास, त्याचा अधिपती चंद्र तनुस्थानी, आणि तो जर काही संगतीचा कारक ग्रह लावे तो शुक्र, शुक्र आणि चंद्र हे जवळजवळ एका तनुस्थानात एकत्र आलेले आहेत. म्हणजे आपल्याला प्लुटोबद्दल काहीतरी करायचं आहे. शक्य असेल तर चंद्र शुक्राचे जवळीक आहे ती दूर करायचे, असे दोन प्रकार ग्रहांच्या बाबतीत आपल्याला करायचे. तर ग्रहांचे उपाय, प्रतीक वस्तू, तर आपण काय करतो की प्लुटोचा जो धातू आहे तो टंगस्टन आहे, त्याचा वापर करून आपण त्या माणसाला उपाय सांगतो की टंगस्टनच्या धातूचा असं असं कर, धातूचा वापर करून उपाय सांगतो. त्याच्यानंतर चंद्र शुक्र जवळजवळ आहेत ते भिन्न करण्यासाठी, लांब करण्यासाठी चंद्र शुक्राचं कॉम्बिनेशन करून धातूचं करा किंवा प्रतीक वस्तूचं करा, त्याचं कॉम्बिनेशन करून आपण ते दिलेले आहे, म्हणजे त्या PDF मध्ये ना हे सगळं दिलेलं असतं तुम्हाला, उपलब्ध उपाय आहेत ते छापील स्वरूपात उपलब्ध असतात. त्यांचं प्रतीक घेऊन ते ह्या ज्या तनुस्थानी आहे त्याच्याऐवजी ते आपल्याला हलवायचं असतं प्रतीक म्हणून. ते आता इथे गुडघ्याला स्पर्श केला त्या प्रतीक वस्तूचा तर काय होईल की ते तनुस्थानी राहता ते वेगळीकडे जाईल, असं करता येतं. आता तिसरा एक प्रकार असतो की मॅच्युरिटी म्हणजे विवेकबुद्धी जागृत करण्यासाठी आपल्याला एक खडा आहे आपल्याकडे. आपण म्हटलं बघा इथे रत्नांचे पण उपयोग होतात, रत्नाचं कुठेतरी म्हटलं असेल, हे सगळे रत्न सुचविणे. तर व्यसन निवृत्तीचं एक कायमस्वरूपी महत्वाचं रत्न आहे, ते आहे याकुता. गुरु आणि शनी यांचं कॉम्बिनेशन याकुता रत्न आहे. ते आपली जी वैदिक रत्न आहेत ज्याच्यावर आपण संशोधन केलं आहे ती रत्न ही एकत्रीकरणाची आहेत. तर गुरु शनीचं हे रत्न जबरदस्त प्रभावी आहे असा वर्षानुवर्षाचा आमचा अनुभव आहे. इथे काय करतील ते बघूया. ते याकुता रत्न रिकमेंड करता येईल, ते त्याला रोगापासून रोगस्थानाच्या विरुद्ध स्थान आहे, विवेकाचं प्रज्ञेचं स्थान आहे, त्याचाही फायदा होईल. गुरु शनी आहेत ते या चंद्र शुक्राशी नवपंचम योगात आहेत, त्यामुळे चंद्र शुक्र जागेवरचे नाही हलवले तरी सुद्धा गुरु शनीचा रत्न वापरून आपल्याला याकुता वापरून या माणसाचं व्यसन काढून टाकता येईल, टंगस्टन धातूचा वापर करता येईल. आणि चंद्र शुक्र आहेत, ग्रह आहेत, त्यांच्या प्रतीक वस्तू एक तर घरामध्ये दोन अतिशय वेगवेगळ्या टोकाला, म्हणजे एक पश्चिम दक्षिणेकडे आणि एक उत्तरेकडे अशी ठेवता येईल. आता इथे पूर्वेला ते ग्रह आहेत तर पूर्वेचे हे दोन्ही ग्रह हलवायचे, एक त्यातला उत्तरेकडे ठेवायचा, एक दक्षिणेकडे ठेवायचा, किंवा या एक या साईडला एक ह्या साईडला असे जर ठेवले त्या प्रत्येक वस्तू तरी त्या ग्रहांची फारकत आपण करतो आणि त्या घरामधल्या वातावरणात तरंग निर्माण करतो की त्याला त्या घरात राहणाऱ्या त्या व्यसनी माणसाला व्यसनाची उबळ कमी येते, हळूहळू ती खूपच कमी होते. असे उपाय वेगवेगळे आपण करतो. हे तुम्ही मुद्दाम बघून ठेवा की ग्रहांचे उपाय काय काय वस्तू आहेत, राशींचे उपाय, राशीचे स्वर वगैरे असं ते आपण एक क्लास काढतोय, तो येत्या सोमवारपर्यंत त्याचं बुकिंग चालू आहे आणि त्या अपाय आणि उपाय असं त्या क्लासचं नाव आहे. त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ह्या फार थोड्या दिलेत, खरं तर यापेक्षाही जास्त गोष्टी आम्ही वेबसाईटवरच्या त्या क्लासमध्ये अपलोड करून ठेवणार आहोत आणि नुसतं अपलोड नाही करणार आहोत तर ते डाउनलोड करून तुम्हाला ते छापून घेता येईल, कायमस्वरूपी तुमच्याकडे राहील. आणि मग ज्या क्लासची क्लिप्स आहेत त्या तुम्ही तिथे अपलोड झाल्यावर बघायच्या. लाईव्ह सेशन्स पण होणार आहेत सोमवारची, आणि ती झाल्याच्या नंतर तुम्हाला कायमस्वरूपी तर्क कळेल की पत्रिकेशी संबंधित ग्रहांचेच उपाय करावे लागतात, व्यसनमुक्तीचे उपाय. त्याच्यामध्ये जोपर्यंत मी या ग्रहांकडे लक्ष देत नाही तोपर्यंत ते होत नसतं, असं लक्षात ठेवा. तर हे सगळे उपाय आता प्रत्येकच वेळी सगळ्या ठिकाणी लक्ष द्यायला नाही लागत, इथे आपण ग्रहांकडे दिलाय तर इतर पत्रिकात आणखीन काय करता येईल, इतर काही समस्या असतील त्याच्यावरही आपण विचार करूया. दुसरी पत्रिका बघूया त्याच स्वरूपात. आता ही पत्रिका एका 13-14 वर्षाच्या मुलीची आहे. काही कारणास्तव मी मुद्दाम तारीख वेळ स्थळ इथे दिलं नाही, पण एवढंच सांगतो की आजच्या मितीस ती 13-14 वर्षाची मुलगी आहे. ती 10 वर्षाची 11 वर्षाची असल्यापासून तिने असा आईवडिलांना त्रास की तिला आपण मुलगी आहोत हे मान्यच नव्हतं. तिला वाटायचं आपण मुलगा आहोत आणि त्यामुळे तिला जर मुली स्वरूपाचं उच्चारण केलं, ती म्हटलं किंवा तिला मुलींचे ड्रेस घालण्याचा आग्रह केला की तिला खूप राग यायचा, ती अंगावर धावून यायची. म्हणजे ती बायोलॉजिकली शारीरिकदृष्ट्या मुलगी असून सुद्धा तिच्या मनाचे ठाम समजूत होती की आपण मुलगा आहोत, आपल्या मुलीचं काही तिला आवडत नसेल. तर आता ह्या त्या ह्या समस्येवर आई वडील हातबल होतात. तसं काही डॉक्टरकडे जाऊन डायरेक्ट काही असा उपाय मिळत नाही. तर ह्याच्यावर आपण एक उपाय सांगितला आणि त्याचा प्रत्यक्ष परिणाम मिळाला. तर हे ह्या मुलीचं आपण असं एक लक्षात घ्यायचं की ह्या मुलीची स्त्रीत्वाची भावना आपल्याला वाढवायची आहे, स्त्रीत्वाची. हां, परत एकदा कर्सर घेऊया आपण. स्त्रीत्वाची भावना वाढवायची म्हणजेच काय करायचं आहे की शुक्र आहे ना तो वृषभेचा आहे, छान आहे, चंद्र सुद्धा आहे तो कर्केचा छान आहे. पण एक असं लक्षात ठेवा की कर्क राशी जर चंद्र चांगला असला, बलवान असला तरी लवचिकपणा हा मनाचा जो गुणविशेष आहे तो फार आवश्यक आहे मनासाठी. मन जितकं लवचिक तेवढं ते जास्त चांगलं कार्य करतं. पण इथे कर्क राशीचा चंद्राला आणि वृषभेचा सुद्धा चंद्राला नेहमी ताठरपणा येतो, कारण तो बलवान होतो ग्रह. त्यामुळे कर्क राशीच्या आणि वृषभ राशीच्या माणसांना मानसिक त्रास जास्त होतात. तर हा जो चंद्र आहे तो स्त्रीत्वाचा ग्रह आहे, शुक्र सुद्धा आहे. तर चंद्र शुक्राचा रत्न आहे, त्या रत्नाचं नाव आहे रजत चंद्रकांत. परत एकदा कॉम्बिनेशन रत्न आहे चंद्र आणि शुक्राचं. तो तिला जेव्हा वापरायला दिला, ही 22 सालाची गोष्ट आहे, आता 24 25 साल चालू झालाय, तर 22 साली जेव्हा हा रत्न तिला वापरायला दिलं तेव्हा 6 महिन्यांनी, लगेच आज वापरलं आणि उद्या फरक पडला असं होत नाही, तर 6 महिन्यांनी तिला आपण हळूहळू ते पटायला लागलं, आपण मुलगी आहोत ते. मग तिने आईला एक दिवशी सांगितलं की मला माझ्यासाठी छान एक मला एक डूल घ्यायचे, म्हणजे कानातले डूल वापरावेत, मुलींचा एखादा छान ड्रेस घ्यावा, अशी तिची मानसिकता बदलायला लागली. तिला मुलगी म्हणून उल्लेख केला तर ती पूर्वी अंगावर धावून यायची, ते तिने तसं ॲग्रेशन बंद केलं आणि हळूहळू तिच्यात तो सॉफ्टनेस, मुलीसारखं वागण्याचा सॉफ्टनेस येऊ लागला. आता ह्याच्यात बरेच उपाय करता येतात. आता हा जो संभ्रम आहे तो या राहूमुळे झालाय, कारण राहूचा बीजगुण संभ्रम आणि हे तनुस्थान आहे. तनुस्थानाच्या आपल्या लिंगाबद्दल, आपल्या आयडेंटिटीबद्दल संभ्रम असं त्या राहूचं. तर या राहूला दूर करणे असा सुद्धा प्रकार त्यात करता येतो. राहूला दूर करणे म्हणजेच काय की राहूचा जो धातू आहे त्याचं दान करणे, किंवा राहूचा जो धातू आहे त्याची चकती घ्यायची आणि ती उजव्या मांडीला स्पर्शित करणे, कारण उजव्या मांडीला स्पर्शित केली की राहू तनुस्थानी न राहता तो जाईल.
द्वितीय स्थानामध्ये, असं राहूचे पण उपाय करता येतात. आता हे जे काही उपाय सांगितले त्याला आता स्वरही ऐकता येतो. आता कन्या रास आहे, कन्या रास त्याचं ही संपूर्णतः फेमिनाईन राशी आहे आणि त्याचा स्वर आहे. आता इथे लिहिलंय बघा की त्याचे स्वरही आपण ऐकू शकतो. तर कन्या राशीचा स्वर जो आहे तो तिला ऐकायला सांगायचा. आपण तिची फेमिनिटी वाढवली आणि त्याचा अतिशय उत्तम परिणाम 6-7 महिन्यात जाणवायला लागला. हे सगळे उपाय तुम्हाला वेबसाईटवर दिलेले आहेत, ते डाउनलोडेबल आहेत, त्यामुळे तुम्हाला कधीही पत्रिका बघून कोणालाही ते पास ऑन करता येतात, रेकमेंड करता येतात. आता ही पत्रिका जी आली ती माझ्याकडे आलेली नाही आहे, तर ती सोडवली आहे किंवा त्याच्यावरचे उपाय सांगितले ते म्हणजे माझे सहकारी माझ्याबरोबर जे शिकवतात, सोमवारच्या क्लासलाही ते शिकवतील, असे माझे सहकारी मित्र विद्यार्थी असे सगळ्या रोलमध्ये आमचे संबंध आलेले असल्यामुळे मनोज सरांनी, मनोज देशमुख यांनी ही पत्रिका सोडवलेली आहे, त्यांच्याकडे आलेली पत्रिका आहे. म्हणजे त्यांनी इतकं उत्तम लॉजिक लावलं की ज्याच्यामुळे फेमिनिटी वाढवणारे ग्रहाचा खडा दिला, तिला तो स्वर ऐकायला सांगितला. तर हे सगळं करून परिणाम प्रत्यक्ष समोर दिसतो. त्यामुळे उपायांचे परिणाम होतात का, तर ते नक्की होतात, असा आमचा इतक्या वर्षाचा अनुभव आहे. मनोज सरांची सिनियरिटी आहे ह्या प्रांतात, 20 वर्ष तेही अभ्यास करतायत. तर याचा अर्थ असा की या क्लासचा तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. आणि इतरही उपाय जेव्हा गरज आहे तेव्हा मी तिथे लिहिलेलंच आहे की राशींचे करताय. आता राशीचा केला आपण, ग्रहाचा केला, रत्न दिलं, कधी एखादी पत्रिका गरज असेल तर नक्षत्र उपाय करता येतात. अशा तऱ्हेने आपण उपाय ते करणार आहोत. ते आपल्याकडे रेकॉर्डेड आणि डाउनलोडेबल उपलब्ध होणार आहेत आणि अर्थातच क्लास क्लिप उपाय कसा सांगायचा हे सगळं आपण करणार आहोत. आता आपण तिसरी पत्रिका बघूया. आता हे व्यक्ती माझ्याकडे आली होती, हिची समस्या अशी होती आज स्त्रीची की डिसेंबर 19 पासनं, माझ्याकडे 23 साली आली ती ही व्यक्ती, डिसेंबर 19 पासनं वास येणं पूर्ण बंद, गंधज्ञान संपूर्ण बंद, थोडा सुद्धा कसलाही वास, कसलाही म्हणजे किती स्ट्रॉंग मटेरियल असो त्याचा वासच येत नसे या व्यक्तीला. तर डिसेंबर 19 पासून आता तुम्हाला थोडंसं जेव्हा हिचं वासाचं ज्ञान आपल्याला रिस्टोअर करायचं आहे तेव्हा तुम्हाला काही गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे की वास म्हणजे तो गंध आहे तो जातो नाकपुडीतनं, त्याची कारक रास माहीत पाहिजे. गंधक ग्रंथी नागपुडीच्या टोकाला असलेल्या गंधग्रंथी तो कॅप्चर करतात, म्हणजे उत्पादन संपादनाची रास तुम्हाला माहीत पाहिजे. आणि मग तिथे तुम्हाला संभ्रमित करणार आहे. इतके दिवस वास येत होता, आता येत नाही. मग तिथे राहूसारखा ग्रह असला पाहिजे. तो नुसता असला पाहिजे असं नाही, तर हे जिनेटिकल सस्पेन्शन म्हणजे जिनेटिकल जे चालू होतं काम ते थांबलं होतं काही दिवस, बरीच 4 वर्ष. तर जिनेटिक्सचं स्थान माहिती पाहिजे. तर ते मी तुम्हाला सांगत जातो. नागपुडीची कारक रास वृश्चिक आहे. गंधक ग्रंथीचं कारकत्व सुद्धा वृश्चिकेकडे येतं, कारण वृश्चिक राशी उत्पादन संपादन याची कारक रास बीजगुण आहे वृश्चिक राशी, त्यामुळे वृश्चिक रास आहे. तिथेच मंगळ आहे, म्हणजे वृश्चिक रास आणि त्याचा अधिपती मंगळ, तो दोन्ही ट्रॅप झाले. कुणी ट्रॅप केले? राहूने ट्रॅप केले. आणि हा जो राहू आहे 15 अंशावरचा, त्याचं त्या रवीशी, म्हणजे ज्याला आपण आरोग्यरक्षक म्हणतो किंवा एकंदरीत रोगप्रतिकारक शक्तीचा कारक म्हणतो, त्याच्याशी त्या राहूचा अंशात्मक एकराष्ट्रांतर योग आहे. किंबहुना त्या मंगळाचा सुद्धा बुधाशी काय किंवा बऱ्यापैकी तुमच्या तिन्ही ग्रहांची खरा म्हणजे, तर वृश्चिक रास ट्रॅप झाली, तिचा अधिपती मंगळ ट्रॅप झाला, तो राहूनी अडचणीत आला आणि मंगळाचा बुध शुक्र आणि रवी ह्या जिनेटिक्सच्या स्थानातल्या ग्रहांशी अंशात्मक एकराष्ट्रांतर योग झालाय. राहूचा अगदी ॲक्युट योग झालाय रवीशी. ह्या सगळ्याची गोष्टीमुळे जोडलं काय गेलं? वृश्चिक रास, मंगळ, राहू, जेनेटिक्सचं स्थान आणि त्यातले सगळे ग्रह, ही दोनच स्थानाकडे लक्ष द्यायचं आहे. हे आपल्याला पत्रिका बघायच्या आधी लक्षात आलं पाहिजे. आणि मग आम्ही तिला राहूसाठी उपाय सांगितले, राहूच्या धातू सांगितला, प्रतीकं सांगितली. राहू आहे तो आपण त्यातनं दूर केला तिथून. त्याच्यानंतर हा जो तुमचा वृश्चिक रास आहे त्याचा स्वर ऐकायला सांगितला. त्यामुळे तिची जी गंधग्रंथी होत्या त्या ट्यूनअप झाल्या. ते स्वर ऐकून ऐकून वृश्चिक राशी जो सूर आहे तो शुद्ध मध्यम असा सूर आहे. आपण दिलेलेच आहेत वेबसाईटवर हे सूर सुद्धा तुम्हाला, स्वर आहेत ते सुद्धा तुम्हाला डाउनलोड करता येतील. शुद्ध मध्यम हा स्वर तिला ऐकायला सांगितला, राहूचे उपाय सांगितले आणि काही मंत्र सांगितले. तर हे सगळं करून तिला आपण सांगितलं होतं जूनमध्ये माझ्याकडे 23 साली आलेली व्यक्ती आहे, तिला सांगितलं की 22 ते 29 ऑगस्ट त्याच वर्षीचा 23 सालाचा 22 ते 29 ऑगस्टमध्ये तुला वास पूर्ववत येऊ लागेल. म्हणजे आपण बारकाईने पिरियड सांगितला, त्याच्यानंतर हे उपाय सांगितले आणि शब्दशः 22 ते 29 मध्ये तिला अतिशय पहिल्यासारखा पूर्ववत वास येऊ लागला. याचा 2-3 अर्थ लक्षात ठेवा.
की उपाय हे पत्रिकेच्या संदर्भात ग्रह राशी भाव जिथे सापडतात त्याच्यावरनच सांगावे लागतात. त्या ग्रहाचे उपाय, त्या राशीचे उपाय हेच सांगावे लागतात. अन्यथा जनरल उपाय लागू नाही पडत, कारण तिला झालेली समस्या मंगळ, राहू, वृश्चिक रास यांच्याशी संबंधित असते. आणि म्हणून आपण सगळे उपाय, ग्रहांचे उपाय सांगितलेत, राशींचे सांगितलेत, नक्षत्रांचे सांगितलेत. भावशुद्धी उपाय म्हणजे समजा माझ्या लक्षात आलं की दशम भावात ही सगळी गडबड झाली आहे, कर्मस्थानी गडबड झाली आहे, तर ते कर्मस्थान पण आपल्याला शुद्ध करता येतं. याचा वापर प्रत्येक ठिकाणी करता येतो. नोकरी शोधायचे, विवाह व्हायचा आहे ना, किंवा मैत्री वाढवायचे, कुठल्याही समस्येवर समस्येची डेफिनेशन पत्रिकेवरनं करून त्याच्यात अंतर्भूत ग्रह राशी भाव नक्षत्र याचा आडाखा मांडून त्याच्याशी संबंधित जे उपाय आहेत की जे आपण तुम्हाला दिलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसेल की मी ते सगळे उपाय दिलेले आहेत तुम्हाला, छापील स्वरूपात आहेत. हा, तर याचा अर्थच मुळे असा की तुम्ही उपायांचा अपाय आणि उपाय हा क्लास जेव्हा तुम्ही करणार आहात तेव्हा तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या बाबतीत, प्रत्येक समस्येच्या बाबतीत सोडवता यायला लागतील. त्यामुळे हा एक अतिशय अद्भुत असा क्लास येत्या सोमवारपासून, घटस्थापनेच्या दिवसापासून चालू होतोय. त्याचं बुकिंग तुम्हाला अर्थातच त्याच्या आधी करायचं आहे. आधी केलं तर फी 2100 रुपये आहे, ती माझ्या फोनवर जीपे करायची आहे आणि ती रिसीट मला शेअर करायची आहे. जे ज्यांचे कॉन्टॅक्ट नंबर माझ्या लिस्टमध्ये नाही त्यांनी पहिल्यांदा मला कॉन्टॅक्ट नंबर शेअर करायचा आहे की तो लोड करणार, रिसीट घेणार आणि तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड करणार. त्यामुळे ही सगळी प्रक्रिया आम्ही चालू केलेली आहे. ऑलरेडी त्याला खूप जण त्या क्लासला आलेले आहेत. तर या संधीचा फायदा घ्या आणि सोमवारच्या आधी, सोमवार नंतर जर वेबसाईटवरनं क्लास घ्यायचं ठरवलं तर तो तुम्हाला 4000 रुपयाला पडणार आहे. आत्ताच्या बुकिंग करणाऱ्यांना 2100 रुपयाला आम्ही हे सगळे क्लास वेबसाईटवरचे तुम्हाला हयात आयुष्यभर मिळतात. हे PDF तुम्हाला आयुष्यभर तुमच्याचकडे असतात. याचा तर्का तुम्हाला कितीही वेळा त्या क्लिप बघता येतात, तर्क घोटून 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 तर्क पक्का करता येतो आणि जातकाला उत्तम मार्गदर्शन देऊन, प्रचिती देऊन त्याला समाधानी करता येतं आणि तुमचा आत्मविश्वास वाढवता येतो. इतकं सगळं करण्याची ही सुवर्ण संधी आहे, ती तुम्ही घ्यावी असं मला वाटतं. आता प्रत्यक्ष क्लासमध्ये नोकरी मिळण्यासाठी आपण काय उपाय सांगतो, कारण आपले उपाय हे दीर्घकालीन नाही आहेत, ती गोष्ट करण्यासाठी आहे. म्हणजे इंटरव्ह्यू द्यायचा आहे नोकरीचा, तर त्या दिवशी त्याच्या दशमस्थानाकडे किंवा व्यवसाय करत असेल, व्यवसाय वृद्धी तर द्वितीय स्थानाकडे. असे उपाय सांगतो की मोठं डील करायचं आहे बिझनेसमध्ये, तर ते उपाय त्या ग्रहांशी, त्या भावाशी, त्या राशीशी, त्या नक्षत्राशी निगडीत असतात. त्या प्रसंगाला मॅनेज करायचं आणि असे सगळे प्रसंग मॅनेज होत होत तुम्ही तुमचं लाईफ मॅनेज करता. याचा माझा व्यक्तिशः 56 वर्षाचा अनुभव आहे, मनोज सरांचा सुद्धा 20 वर्षाचा अनुभव आहे. त्यामुळे तुम्हाला आम्ही अनेक रहस्य, अनेक सिक्रेट्स आम्ही दोघंही जण त्या क्लासमध्ये सांगणार आहोत. हां, त्याची सोमवारची 4 लेक्चर्स होतील. एखादं लेक्चर तुम्हाला बुडलं म्हणून काही बिघडत नाही, कारण आयुष्यभर तुम्हाला त्या वेबसाईटवर ते बघता येतं वारंवार, कधीही, कितीही वेळा. आणि त्याच्यामुळे वन्स फॉर ऑल कायमस्वरूपी तुमची सोय करायचे उपाय सांगण्याची, की ज्यातनं तुमचा व्यवसाय वाढतो, तुमची प्रतिष्ठा वाढते, लोकसंग्रह वाढतो. कारण तुम्ही सांगितलेला उपाय लागू पडला तर तो तुमचा भक्तच होतो. जातकाला वाटतं की अरे असं कोणीच करू शकलं नाही, ते यांनी केलं. तर ह्या सुवर्ण संधीचा तुम्ही सर्वांनी फायदा घ्यावा अशी मी विनंती करतो आणि इथे मी थांबतो. नमस्कार.